नमस्कार. तर आज म्हण घेऊया, संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून तयारी. अर्थ अगदी सोपा आहे. एखाद्या गोष्टीची मुळापासून किंवा अगदी सुरुवातीपासून तयारी करणे. आता उदाहरण सांगते हं. ज्यांचे एस्टॅब्लिश्ड बिझनेस असतात किंवा ज्यांचे प्रस्थापित व्यवसाय असतात त्यांची तर काही गोष्ट नाही, पण ज्यांचे नवीन बिझनेस जे लोक सुरू करतात त्यांना सगळंच बघावं लागतं. बाजार बघावा लागतो, मार्केट बघावं लागतं, ट्रान्सपोर्ट बघावं लागतं, नवीन मशिनरी बघावी लागती, लेबर बघावं लागतं. ह्याला म्हणायचं आहे संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून तयारी. दुसरं सांगते हं. ज्या आपल्या आई किंवा आज्या असतात त्यांची गोष्ट वेगळी, पण जी पहिलीटकरीण असते तिला सगळंच पहिल्यापासून बघावं लागतं. महिन्याच्या महिन्याला डॉक्टरांकडे जाणं किंवा नवीन कार्ड काढणं, व्यायाम आहे, आहार विहार आहे, हे सगळं तिला बघावं लागतं. कारण संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून तयारी. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.